कोण आलं काय की बाय. ही सासूबाईची चमची कशाला आली? नक्की ही चालली रिपोर्ट तिकडं द्यायला आली. म्हणजे ते आता मज्जाच करते मी. ये ना.
काय झालंय तुम्हाला?
लय दुखायला लागले.
कसं काय?
लय पायन डोकन पोटन दुखायले बाई. दरवाजा लाव ग तेवढा.
बरं.
लय राडा पडलाय. कस काय आली ग?
काही नाही, असं चाललंय म्हणलं शिवांशला भेटावा.
हा हा, बरं बरं, बस ना.
दिसते ना.
आत्याबाई कुठे येता?
आहे घरीच आहे.
आहे का?
हो.
हा हा हा, त्या नाही आल्या इकडं?
ती म्हणली मी नाही येत, तू जाऊन ये.
हा, म्हणजे त्या नाही आल्या आणि तुला लावलंय होय. ये मग काय बस. बघ ना अगं, माझं दुखत आहे, किती राडा पडलाय. लय दुखायलंय माझं. आवरते का ग तेवढं? मला लय पोटात दुखायला लागले.
बर.
आवर मग हे घड्या बिड्या घालावात.
बर. बर.
आवर. तुला तर माहिती बघ, मी काय असं म्हणजे तुला काही काम नसते करून देत, पण आता काय करते ग, लय दुखत आहे माझं.
हो.
आत्याबाई म्हणलं काय जाऊन बघून ये.
हो.
हा हा, येत जा मग रोज आत्याबाईने लावलं की.
बर.
झाडून काढ.
चालते ना.
इथून पुढे हिने यायलाच नाही पाहिजे आत्याने किती बी लावलं तर. सासूची चमची. किचन मध्ये पण लई राडा झालाय, ते बी झाडून काढ. अगं अगं, थांब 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 थांब, तेवढे भांडे पण पडले, घासून घे ग तेवढे.
काय? बर.
आता डबल सासूबाई किती बिदा म्हणल्या का 10 रुपये देते 20 रुपये देते, तरी तिने यायलाच नाही पाहिजे. झालं का?
झालं झालं.
काय काय केलं?
कपडे झाले, भांडे झाले, झाडून झालं, आवरलं.
सगळं आवरलं?
हो, सगळं आवरलं.
बरं बरं. अगं माझ्या लय पोटात दुखायलंय बघ, मला असं म्हणजे हंडे भिंडे काय उचलायला जमाना गेले ते मला किडनी स्टोन आहे ना म्हणून.
हा.
अगं पाणी बी संपलंय प्यायचं, तेवढं खाली मोटर चालू, तेवढा हंडा भरून आणते का?
मी चालले घरी.
का ग?
चालले मी. नाही येत.
अगं नाही नाही, अगं ये ना, बस ना. अगं बस की, बस ना.
चालले ना.
अगं अगं बस ना.
जाते, काही नाही, जाते.
बस बस.
जाते.
बरं बरं.
अब सासू की चमची क्या, कोई भी नहीं आ सकता. आता कुणी बी आलं का असंच बेजार पोट लावणार, म्हणजे दुसऱ्यांदा यायलाच नाही पाहिजे. मुद्दाम म्हणून आता बाई लावी त्या पुरींना बघायला, म्हणजे इथं काय सुरू आहे काय नाही.